माझ्या दाताची क्लिप फायनली निघाली. 3, 2, 1 and go. आणि गाईज, आमच्यासोबत झालेलं एक इन्सिडंट मला तुम्हाला शेअर करायचा आहे, जो की खूप जास्त घाण होता. दोघं कपल, माझं जसं लक्ष होतं त्यांच्याकडं, ते जनगणमनाचा एक शब्द सुद्धा म्हटले नाही. मी म्हणतो, अशा लोकांची आपल्या देशाला बिलकुल गरजच नाहीये. लवकरच आपण इकडे राहायला येणार. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला जिथे जिथे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
अँड गाईज, तुम्हाला माहिती आहे आजचा ब्लॉग असा का सुरू होतोय? टणटणाट. माझ्या दाताची क्लिप फायनली निघाली आहे. तर पहिले कसे दात होते एकदा ते बघा. तर पहिले माझे दात असे होते, हे बघा. ही क्लिप. आता बघा माझी क्लिप निघाल्यानंतर दात कसे. 3, 2, 1 and go.
10. I ran away with my life, fast forward, never turn back again.
एकदम मस्त असे पूर्ण लाईनीत दिसत, एकदम भारी दिसतंय.
तर काही फायनली माझ्या दाताची क्लिप जी ती निघालेली आहे आणि आता असे दात आहे माझे. हे बघा, एक मिनिट क्लोज दाखवतो. थोडे येल्लो येल्लो दिसत असतील तुम्हाला, त्याचं रिझन असं ते क्लिपमुळे ना व्यवस्थित साफ करता येत नव्हते मला दात, बट आता मला प्रॉपर क्लीन करता येईल.
दाखव दाखव. तुझे दोनच दात थोडेच पुढे होते, पण ते आता पूर्ण नीट झाले ना, ते एकदम परफेक्ट दिसत, एकदम परफेक्ट.
आता मला स्माइल करायला, अशी पोज द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. पहिले मला हसायला खूप त्रास होत होता. जशी त्यांनी क्लिप रिमूव्ह केली ना, इथे एकदम हलकं वाटायला लागलं. ओठ लगे असं वाटलं की लगे अर्धा इंच मागं गेलं, असं पुढं होतं ना ओठ, कसं झालं होतं थोडंसं, तर आता ते एकदम प्रॉपर इन्क्लाइन झालेलं आहे. फायनली लय भारी वाटतंय. पण क्लिप नाही गेल्यानंतर एक नंबर. मम्मी पप्पा ते सगळे गेले मुंबईला, त्यांना थोडंसं प्रोग्रामसाठी जायचं होतं तर. आणि घरी कोणीच नाही आहे, घरी फक्त आरोही आणि मी आहे. आणि आरोही मॅडम पण आज तिच्या घरी चालले आहे, सो घरी मी एकटाच राहणार आहे वाटतं.
तुला पण जायचंय ना कुठेतरी?
नाही, कॅन्सल झालं ते. तर काही आता आलो आहे आम्ही आपल्या घराकडं. घराकडं काय काम चालू आहे ते बघण्यासाठी. तर हे बघा, आपल्या सिलिंगला आहे ना POP वगैरे झालेलं आहे आता प्रॉपर, आणि प्रायमर वगैरे लावून प्रॉपरली त्यांनी असं घासून वगैरे प्रायमर पण लावलेलं आहे, त्याच्यामुळं सिलिंग अतिशय सुंदर दिसते. हे बघा.
आता याला अजून कलर पण येणार आहे का?
हो, व्हाईट कलर. याला पण POP करायला लावायची, याला त्याला.
आम्ही त्या दिवशी इतकं घासून काढलं होतं, परत खराब झालं ते.
आता काम चालू आहे म्हटल्यावर खराब तर होणारच. चला वरती. जसं जसं घराचं काम पुढं पुढं चाललं ना, असं एक्साइटमेंट वाढत चालली. लवकर इकडे राहायला यायचं आपल्याला. घराकडे आलो, बट इथं लॉक आहे. ह्या लॉकची चावी आता कोणाकडे असेल काय माहिती.
कोणाचं काम चालू होतं त्यांच्याकडे असेल.
चलो अभी रिटर्न.
ऋषी इतक्या वेळचा मला म्हणत होता आवर ना लवकर, आवर ना लवकर, नुसती आळशी झालेली आहे, ब्लॉग करत नाही, बाहेर येत नाही माझ्यासोबत. आता बाहेर आली तर त्याला म्हटलं चल आता कुठेतरी घेऊन, तर म्हणतो कुठे जायचं, काय जायचं, ऊनच आहे, ढमकच आहे.
मग आता खरंच किती ऊन आहे, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आपल्याकडे.
मग मी तुला हे घरी बोलले होते की ऋषी बाहेर लय ऊन आहे रे, आता कुठं चालतो, म्हणजे तू लयच आळशी आहे. आता सांग कुठं जायचं, कुठं घेऊन मला घेऊन चल आता कुठं तरी.
मग खरंच आहे आळशी. हा तुला नाही तो प्रोझन मॉल फिरायला.
माझी चप्पल घेऊन दे ना, माझी
किती चपला घेती रे बाबा.
किती रुपयाची घेते मी? 150 रुपयाची चप्पल घेते, ती पण तुटली आता.
हा पण तरी पण महिन्याला एक चप्पल लागते तुला.
मग 150 रुपयाची राहते ना, एकदाच महाग घेण्यापेक्षा 150 वालीच वापरायची थोडे दिवस, मग फेकून द्यायची.
संध्याकाळी नंतर आपण सिटीत गेलो तर आता एवढी मोठी गाडी घेऊन सिटीत.
सिटीत नाही जायचंय मला, प्रोझोनलाच जाऊ.
अरे ही गाडी व्हाईट आहे ना तर लवकर कूल होती. आपली XL6 आहे ना गरमचे गरमच राहते जास्त वेळपर्यंत.
हा हे आता नॉर्मल झालं बघ टेम्परेचर.
आज नॉर्मल झालोय ताई, टेम्परेचर नॉर्मल झालेलं आहे.
टेम्परेचर. अरे तुला जेव्हा ही क्लिप लागेल ना, आता ही जी वरची क्लिप राहते ना, ती तुला जेव्हा लागेल ना तेव्हा तुला कळेल की आपलं प्रोनाऊन्सिएशन कसं होतं. असं एकदम बोलताच येत नाही, जीभ आहे ना अडकते तिथं, त्याच्यामुळे बोबडा बोलतो आपण.
मला एकदम भारी वाटतंय पण क्लिप काढली तर. अच्छा
असं मस्त मोकळं मोकळं वाटतं, असं वाटतं काहीतरी बर्डन गेलंय.
हसता येतं. हा हसता येतं मस्त.
आणि क्लिप निघल्यावर ना आपण मुद्दाम ही हसतो, एकटं पण असल्यावर हसतो, कारण ते एकदम भारी दिसत,
लास्ट मी तेच नाही का गाडी चालवताना मी स्वतःच स्वतःच या आरशात बघत होतो आणि हसत होतो असं.
लय भारी वाटतं ते, मस्त एकदम.
आम्हाला आहे ना मॉलला जायचं होतं, आम्ही तिसरीकडेच फिरत बसलो आणि चाललो आता घरी.
हा घरी चाललो आता.
घरी म्हणजे दुसरीकडे कुठेतरी जाऊ ना फिरायला. काय अरे उन्हात तानाचं काही फिरायला पण असे स्पॉट नाहीये, असं काही
पावसाळ्यात कसं ना कुठेही थांबलं तर भारी वाटायला लागतं.
भारी वाटायला लागतंय. असं लिंबू सरबत प्या वाटतं आता,
पी ना.
दिसत नाही कुठं.
सरांचे इतके नाटक आहे माहिती का, मस्त गाडीत बसलेला आहे आणि मला म्हणतो की शिकंजी आणून दे. आता शिकंजी आणून दिलेली, आता पितोय. ऋषी तुला माहिती आहे शुगर हेल्थ साठी चांगली नसती.
लिंबू सरबत चांगलं राहतं पण
हा पण तिच्यात पण शुगर असती ना, चांगलं नसतं शुगर खाणं.
कमी क्वांटिटी मध्ये असतं.
तुला माहिती आहे मी कम्प्लीट शुगर सोडलेली. त्या दिवशी हर्षदच्या बर्थडेला मी केकची एक बाईट सुद्धा खाल्ला नाही, मला एवढा केक आवडत असताना तो.
आता तुझ्यासाठी अवॉर्ड आहे, No sugar award.
दे बरं.
तर मी मस्तपैकी युट्यूबला एक मूवी बघितला आणि आता आरोही मॅडम आमच्या या ठिकाणी आता मॅगी घेऊन आलेली आहे. मला पहिले वाटलं शेवायच जा.
नाही मी ते याच्या काय टाकले त्याच्यात लसूण, खूप सारा लसूण टाकलेला, इतकी भारी टेस्ट लागते मग मॅगीची.
आणि आरोही माझ्या मागं लागलेली आहे की डी मार्टला चल, डी मार्टला चल, तिला पनीर आणायचं आहे. पनीर इथूनच कुठून तरी घेऊन येऊ, डी मार्टला गेलं तर विनाकारण खर्च होतो, माणूस बिनकामाच्याच गोष्टी घेत असतो.
तांदूळ पण घेऊ ना मग, थोडंफार कामाच्या गोष्टी पण घेऊ ना, तांदूळ वगैरे थोडं खा आता.
खायला. आजचा दिवस दुसरा. अरे फायनली आज मी तुला फिरायला घेऊन निघालेलो आहे.
चल
आज आपण चाललोय रेड 2 मूवी बघायला. त्याच्या पहिले मला दाताची जी एक्सटेन्शन वाली क्लिप असते ना ती घ्यायला जायचंय डॉक्टरांकडे. चलो तू गाडी चालवायला पाहिजे. Sorry I forget my seat belt.
नको आता तू.
Wait.
तुझी गाडी तू चालवायला पाहिजे I think, तर तू माझ्या हातात दिली.
तू फिरायला नेतोय ना मला, मग तूच चालवणार ना.
तू फिरायला नाही तर तू पण चालवली पाहिजे गाडी, असं थोडी मॅटर करतो.
नको, चल आता तू आजच्या दिवस.
गाईज बा, माझ्या दाताला ते एक्सटेन्शन वाली क्लिप दिलेली त्यांनी, ती अशी प्लास्टिक मध्ये राहते वाटतं, म्हणजे दाताला लावायची. ती एवढी फिट्ट आहे, मला बोलायला त्रास होतोय.
असं काढताना असं वाटतं आपले दातच येतात काय त्याच्यासोबत, लय फिट्ट बसते ती.
हा, hello guys, what are you doing? अरे
आता कळालं का मी का बोबडी बोलते?
हा, तू तर बोलतीस तशी.
हा बर्थडे.
अरे बाप, अरे जास्त आहे ना, मला टाळू जीभ नाही लागत आहे.
हा ना, ऐसा ही होता है, ऐसा ही होता है.
अरे बाप, अवघड आहे याला, ठेवायला डब्बी घ्यावं लागेल ना एखादी.
हा, तुझं लयच मोठं आहे रे, माझी छोटी होती अशी.
माझ्या टाळूला जीभच लागत नाही, माझे शब्द उच्चार कस काय निघणार स्पष्ट.
त्याच्यामुळेच ना मग ते मध्येच जीभ अडकते आपली.
अरे पण तुझी एवढी मोठी नाही ना,
नाही, स्टार्टिंगला लय फिट्ट बसते ती, नंतर थोडी ढिल्ली होते.
मला तर वेगळंच वाटतंय ते लावलंय तर. <coughs> आता खोकला आल्यासारखं असतं नाही का आपण तर.
हा, ते तुझं खूपच मोठं आहे रे, ते खाली असं ते मध्ये टाळूला एकदम मोठं आहे. माझी एवढी नाही, माझी फक्त दाताला बसते.
कट केलं चालन का ते?
आता कट कसं होईल ते त्यांनाच म्हणायचं असतं ना, एवढी मोठी का दिली?
मला माहीतच नाही ते, मला वाटलं मी बाहेर आल्यावर लावून बघितली. आज जाऊ संध्याकाळी त्यांच्याकडं, कारण बोलायला आहे ना त्रास होतोय, अशी जीभ आहे ना जड चालली.
हा, त्यांना म्हणे बोलताच येत नाही.
आणि कधी लावायचंय? रात्री जर रेग्युलर लावायचं आणि खाताना का
रात्रीला हा, फक्त खाताना काढून ठेवायचं.
बरे कंट्रोल राहत झाली नाही, बाहेरचं खाणार तरी नाही माणूस. <laughs> आ बहुत अलग फील हो रहा है मेरे को.
दात पण दुखत असेल ना?
हा थोडे दुखत, एकदम पिट्ट बसती, मला वाटलं लूज राहत असेल, गरम खायला नाही चालत.
हा, अब मजा आएगा भाई साहब, अब मजा आएगा.
तर काही मी शॉपवरती आलो होतो, शॉपवरती ना थोडंसं शूट करायचं होतं, तर ते शूट झालेलं आहे या ठिकाणी. आता फिनिश डाऊन शोल्डर टी शर्टच्या ऑफरचा व्हिडिओ टाकायचा होता. चला आता जाऊ मूवी बघायला. घराकडे पण जायचं होतं, बट रिझन असं आहे की घराचा लॉकची चावी आम्ही परत आज विसरलो घरी. तर चला मूवी बघायला जाऊ मॉलला. फायनली आता आम्ही मॉलमध्ये एंटर झालेलो आहे. मी ती दाताची जी एक्सटेन्शन वाली क्लिप आहे ना ती काढून ठेवलेली, कारण बोलायला खूप जास्त त्रास होत होता मला. म्हणजे बोलायला म्हणजे असे शब्दच बाहेर निघत नव्हते. ती माझी जी जीभ आहे ना ती टाळूला लागतच नाही, तर शब्द कसे बाहेर निघतील. आणि आता इथं आहे ना मॉलला इतके नियम चेंज झाले माहिती पार्किंगचे, म्हणजे आता 3 घंट्याच्या पुढं प्रत्येक हवरचे 10 रुपये लागणार आहे. म्हणजे आपण 5 घंटे गाडी ठेवली तर 50 रुपये, म्हणजे चांगली कमाई मॉलवाल्यांची.
भारी आहे, त्यांनी स्ट्रॅटर्जी लावली की लोक इथं लावून देतात आणि फिरत बसतात, त्याच्यामुळे ते.
इथून तर कमाई होईल. मॉलवाल्यांना माहिती आहे इथं घेणारे कमी फिरणारे जास्त येतात, म्हणून त्यांना माहिती आहे कुठून कमवायचे, पार्किंग मधून.
हा,
आरोहीला जरा जास्तच भूक लागलेली, नुसती पुढं पुढं पळते.
अरे तिकीट बुक करायचे.
का बर?
फुल, अरे फुल आहे, फुल आहे, शो फुल आहे, फुल आहे.
फू फू ये फू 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 फू.
अरे
आरोहीला आजकाल कोरियन ड्रामा त्या गोष्टीवर बोल बोल, कोरियन गोष्टी, कोरियन ड्रामा तिला आवडायला लागले.
हा बोलू का?
इकडे तिला कोरियन डिश दिसली काहीतरी, तीच खायची म्हणे.
कोरियन फूड खायचंय मला, ते मस्त लय भारी तिच्या दाखवतं, इतकं भारी खातात ना ते, मला पण खायचंय ते.
तर आरोही गेली तिकीट बुक करायला, तोपर्यंत म्हटलं मी काहीतरी खायची ऑर्डर देऊन टाकतो. परत ती आली ना म्हणाल मला हे नाही खायचं ते नाही खायचं, त्याच्यामुळे म्हटलं थांबून घेऊ. ती मूवीचं तिकीट बुक करून आली ना की तिलाच काहीतरी ऑर्डर द्यायला लावतो. आरोहीचे एवढे नाटकं असतात, पहिले म्हणते तुझ्या आवडीने ऑर्डर कर, मी माझ्या आवडीने ऑर्डर केलं तर म्हणते मला हे नको ते नको ते नको, आणि शेवटी तिच्याच आवडीचं ऑर्डर करणं पडतं.
हे पुरल आपल्याला, पुरल
हा का बरं तुला काय एवढी, तू काय बकासूर आहे काय एवढा काढणार आहे?
एवढं खाणार आहे
मला खाऊन पिऊन झालेलं आहे. आता फायनली आम्ही सिनेमा हॉलमध्ये एंटर होतोय. दोघांचं एकच तिकीट आलं असेल. टेक्स्ट मेसेजला चेक, नाही टेक्स्ट मेसेजला चेक कर.
नाही, हे असं आलेत.
नंबर तुझा दिला होता ना,
हो,
एंट्रन्सवर क्लिक कर.
नेटच चालणार नाही तर माझं.
अरे मॅडम फोन ठेवा आता,
हा ना, अजून वेळ आहे ना पिक्चर चालवायला.
तो टाइम वाया नको जायला आहे ना.
हा चेक करते किती बुकिंग झालेली पिक्चर.
चालू झाल्यावर कळलंच ना किती बुकिंग झालेली आहे. चालू करा रे लवकर, मज्जा येईल मूवी बघायला. हा पॉपकॉर्न खा वाटताय,
आणू का?
छोटी बकेट. Thank you. काही आरोही या ठिकाणी ना माझ्यासाठी पॉपकॉर्न घेऊन आलेली आहे. Thank you so much, thank you बहुत आयुष्य भाऊ मेरी.
जी.
चालू करा भाऊ मूवी आता लवकर. तर काही आता झालंय इंटरमिशन आणि मी माहिती आहे का दुसऱ्या हॉलमध्ये एंटर झालोय. हे बघा इकडे गुलकंद मूवी चालू आहे, मराठी गुलकंद मूवी. हे बघा थोड्या वेळ आता इंटरमिशन, तोपर्यंत हा मूवी बघतो मी. मूवी फिनिश झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि गाईज आमच्यासोबत झालेला एक इन्सिडंट मला तुम्हाला शेअर करायचा आहे, जो की खूप जास्त घाण होता. त्याच्या पहिले मूवी सांगून देतो.
हा
पहिला रेड भारी आहे, हा एवढा काही विशेष नाही, बट ठीक आहे, ठीक आहे, बघायसारखं आहे, म्हणजे थिएटरला बघू शकता तुम्ही, वर्थ it आहे, बट एवढा पण भारी नाहीये.
एवढा नाही पण ठीक आहे, बघायसारखं आहे, मस्त आहे.
तर काही झालं असं माहिती आहे का, मी पहिली गोष्ट हा गाडीत सांगतो.
गाडी
आरोही म्हणते गाडीत सांग, तर गाडीत बसल्यावर सांगतो. आरोहीचं अवघडच आहे. आता म्हटलं गाडी घे चालवायला, तर नाही म्हणती, मलाच चालवायला लावतीये. चलो काढून देतो तिला गाडी बाहेर. बसा.
बसले.
आता आहे ना मी परत आरोहीला दिलेली गाडी चालवायला. सीट बेल्ट लागाव पहिले. आता आम्ही डायरेक्ट घरी चाललोय. मला एवढी झोप येते माहिती का. त्याच्या पहिले आमच्यासोबत जो इन्सिडेंट घडला ना, मी त्या इन्सिडेंट बद्दल सांगतो. म्हणजे पहिले तर मी हे क्लिअर करून देतो, मी हिंदू मुसलमान जात धर्म या कुठल्याच गोष्टी मानत नाही. माझे स्वतःचे प्रत्येक जातीचे मित्र आहे, प्रत्येक जातीच्या मित्रांसोबत मी उठतो बसतो खातो पितो राहतो, म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्यासोबत असतात. सगळ्या जातीचे माझे मित्र आहे. मी जात धर्म या गोष्टी कुठल्याच गोष्टीला मानत नाही. मानवता कर्म या गोष्टीला मी जास्त मानतो. बट देशप्रेम हे सगळ्यात पहिले आणि देश सगळ्यात पहिले. तर मी ह्या सगळ्या गोष्टी का बोलतोय तुम्हाला त्याचं रिझन सांगतो. तर काय झालं माहिती का, आम्ही मूवी हॉलमध्ये जसं एंटर झालो ना, आमच्या बाजूला एक मुसलमान कपल होतं. पहिले सांगतो, कुठल्या जाती धर्माशी मला द्वेष नाहीये, देशप्रेम, देश हे सगळ्यात पहिले माझ्यासाठी. सिनेमा हॉलमध्ये आपण जसं एंटर होतो, पहिले ट्रेलर वगैरे लागतं, त्याच्यानंतर लागतं, काय लागतं आरोही?
National anthem.
तर आपलं राष्ट्रगीत लागत असतं. तर जसं राष्ट्रगीत लागलं ना, सगळे उभे राहिले, सगळे उभे राहिले. ते मुसलमान कपल जे होतं, ती लेडीज जी ना, ती पहिले उभंच राहिली नाही. मग त्या माणसाने हात केला, मग ती लेडीज उभी राहिली बळजबरी, ते दोघंही. हा, त्याच्यानंतर जनगणमन, सगळं हॉल, सिनेमा हॉल सगळं जनगणमन म्हणत होता. ते दोघं कपल, माझं जसं लक्ष होतं त्यांच्याकडं, ते जनगणमनाचा एक शब्द सुद्धा म्हटले नाही. त्याच्यानंतर जेव्हा भारत माता की जय म्हणले सगळे, तेव्हा ते भारत माता की जय पण नाही म्हणले, एकदम असे चुप उभे होते. मी म्हणतो अशा लोकांची आपल्या देशाला बिलकुल गरजच नाहीये. आणि जे जे देशात राहून गद्दार आहे ना, पहिले ते सगळ्यांना किकआउट केलं पाहिजे. धर्माच्या पहिले आपल्यासाठी देश आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मला एवढं घाण वाटलं ना ते बघून, मी एवढं चिडलो, माझं असं रक्त सळसळ करत होतं. बट आरोही म्हणे जाऊ दे म्हणे, गप्प बैस म्हणे. नंतर मी हा इन्सिडेंट पण सांगणार होतो ना, तर आरोही म्हणे नको सांगू म्हणे. बट मला राहिलंच नाही. मला असं वाटलं की जे घडलंय ना आमच्यासोबत ते टू बी व्हेरी ऑनेस्ट तुमच्यासोबत सांगितलं पाहिजे. सगळे मुसलमान लोक असे नाहीये, माझे खूप चांगले मित्र आहे, मला माहिती आहे, आम्ही सोबत राहतो वगैरे. आमच्या कामावर पण खूप सारे मुसलमान लोक आहे, म्हणजे आपल्या घराचं काम चालू आहे तर. बट असं कधीच त्यांनी बिहेव केलं नाही किंवा कधी मी असं बघितलं नाही की त्यांच्या नजरेत आपल्या देशाविषयी प्रेम नाहीये. जेवढा आदर प्रेम आपल्या देशाविषयी आमच्यामध्ये दिसतं, तेवढंच मला त्यांच्या डोळ्यांमध्ये सुद्धा दिसतं. बट जे 1%, 2% जे आहे ना असे लोक, त्यांना किकआउट केलं पाहिजे. ज्यांना जनगण म्हणायची लाज वाटते, ज्यांना भारत माता की जय म्हणायची लाज वाटते ना, मला वाटतं त्यांना आपल्या देशात राहण्याचा अधिकार पण नाहीये. तो माझं खूप वेळ पिक्चर मध्ये लक्ष लागलं नाही. काय रे?
मी पण नोटीस केलं होता ते जेव्हा उठत नव्हते ना, तेव्हा माझं पण लक्ष होतं त्यांच्याकडे, पण मी ना इग्नोर केलं. म्हटलं काय एखाद्या लोकांकडे काय लक्ष द्यायचं अशा लोकांकडे, त्याच्यामुळे मी इग्नोर केलं त्या गोष्टी. बट नंतर मला लक्षात आलं की तू पण ते म्हणजे नोटीस केलं.
नाही, नाही, मी नोटीस केलं बारकाईने, कारण मी म्हटलं यार, कारण मी म्हणतो यार, कानाच्या ह्या बाजूने जनगणमन म्हणताय, सगळे लोक राष्ट्रगीत म्हणताय, ते का नाही म्हणत आहे?
कारण की ती उठलीच नाही.
मग भारत माता की जय जेव्हा म्हणले लोक, तेव्हा ते भारत माता की जय सुद्धा म्हटले नाही. आम्ही सगळे भारत माता की जय म्हणतोय, राष्ट्रगीत म्हणतोय, आपण आपल्या देशाचा आदर करतो म्हणून आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहतो. बट ते उभे पण असे राहिले होते जसं की उपकार केले होते. ती बाई तर बळजबरी उभे राहिली होती.
हा, ती बाई उठतच नव्हती मेन म्हणजे. पण त्या माणसाने काय बोललं, म्हणजे ते काहीतरी हाताने असं केलं म्हणून ती उभी राहिली, कशी तरी उभं राहिली.
इन्सिडेंट म्हणजे माझ्या आयुष्यात आतापर्यंत कधी घडला नाही. मी सांगितलं ना, मी सगळ्या धर्माच्या जातीच्या लोकांसोबत राहिलेलो आहे, बट असं मी आतापर्यंत नोटीस केलं नाही. आम्ही शाळेत, कॉलेजमध्ये आमच्यासोबत हिंदू मुलं पण होते, मुसलमान मुलं पण होते, सगळ्या जाती धर्माचे मुलं होते, बट आम्ही सगळे सोबत राष्ट्रगीत म्हणायचो. बट असं जर असतील ना असे कोणते लोक, तर डायरेक्ट हाकललं पाहिजे यांना, डायरेक्ट देशाच्या बाहेर हाकललं पाहिजे. ज्या देशाबद्दल यांना प्रेम आहे, आदर आहे ना, त्या देशात जाऊन राहा. तुम्हाला आमच्या भारत देशाला तुमच्यासारख्या गद्दारांची गरजच नाहीये. कारण ज्यांना राष्ट्रगीत म्हणायची लाज वाटते, ज्यांना भारत माता की जय म्हणायची लाज वाटते ना, त्यांना त्यांची खरंच आपल्या देशाला गरज नाही. माझं एवढं टाळकावट झालं माहिती का, अजून पण माझं असं सन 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 करत होतो. मला असं वाटत होतं तेव्हाच कॅमेरा ऑन करावून त्या माणसाला भड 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 बोलावं, पण म्हटलं जाऊ दे आता, एवढ्या फॅमिलीज आहे तिथं, सगळ्यांसमोर ते बोलणं योग्य वाटणार नाही. मी कुठं चुकलोय का ह्या गोष्टीत मला सांगा. मी माझा मुद्दा मांडला, जे घडलं ते मांडलं. या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अरे आता चांगली गाडी चालवायला लागली हा तू. माझं लक्षच नव्हतं किती वेळपर्यंत, मी असं खालीच बघत होतो, तरी पण आरुने इतकी मस्त गाडी काढली माहिती का, गर्दीमध्ये वळवली पण ते पण शिकली भो. हळूहळू, जास्त फॉर्म मध्ये नको येऊ. तर काही आरोही बघा या ठिकाणी काय काय घेऊन आलेली आहे. आईस्क्रीम, पनीर आणि हे काय?
दही. सर्वात आधी आम्ही जुन्या घरी गेलो आणि जुन्या घरून आहे ना आपल्या नवीन घराची चावी घेतली आणि मी जे सामान घेतलेलं होतं ना आईस्क्रीम वगैरे ते घरी गेलो, ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता चाललेलो आहे नवीन घराकडे. आता बघूयात आपल्या नवीन घराकडे काय काय काम झालेलं आहे.
काल चावी नव्हती म्हणून रिटर्न जावं लागलं होतं. चला आता वरती. अँड गाईज थोडीशी माझी जीभ आहे ना अशी जड जड फील होतीये, तर कुठं काही चुकलं तर माफ करा. तर काही हे बघा या ठिकाणी ना किचनचा प्लॅटफॉर्म वगैरे बसलेला आहे, वरती वायरिंगचं पण काम झालेलं आहे. फक्त आहे ना असं कुठं कुठं POP फुटलेली आहे. त्याच्या पहिले ना मला असं वाटतं सगळे लाईट वगैरे बसले पाहिजे. नंतर आहे ना POP वाला म्हणाल की मी नाही कर रहा, ये वो नाही कर रहा, त्याच्या पहिले सगळे कामं फिनिश झाले पाहिजे. हे बघा असं किचनचा प्लॅटफॉर्म आहे, इथं आपलं किचन येणार आहे, इथं श्रिंक येणार आहे. खूप सारे पॉईंट आहे ना आम्हाला नंतर चेंज करावं लागले. गॅसची पाईपलाईन सुद्धा आपण मधून घेतलेली आहे आणि गॅस जो असणार आहे आपला तो डायरेक्ट घराच्या बाहेर इकडं फिट होणार आहे, मध्ये काहीच राहणार नाही गॅस वगैरे. आणि इथून ते पूर्ण तिथपर्यंत पूर्ण किचन असणार आहे असं. अरे मॅडम लवकरच आपण इकडे राहायला येणार आहे, बट तो दिवस कधी येणार आहे? लय हळू काम चालू आहे आपलं. तर काही फायनली आता आलोय आम्ही घरी आणि अरे आता लॅपटॉप मध्ये गाणे भरतीये, कारण तिला ना अल्टो मध्ये ना मस्तपैकी गाणे ऐकायचे.
पेन ड्राईव्ह मध्ये गाणे भरते लॅपटॉप मधून.
मग मी काय म्हणलं,
तू बोलला लॅपटॉप मध्ये गाणे भरते.
होऊ शकत, चुकू शकत, उसमें क्या इतना, एक तर बोलायला कस तरी होतंय मला.
तू इतकं विचित्र बोलतोय ना त्याच्यामुळे हसायला येतं.
आराम करतो मी आता. आराम करू म्हटलं तर माझं काही आरामाला लक्ष लागलं नाही, मी ना स्क्रिप्ट लिहित बसलो होतो. आणि आरोही मॅडम या ठिकाणी आता स्वयंपाकाची तयारी करताय. आज आमच्याकडे बनली आहे पनीर भुर्जी. घरी आम्ही दोघंच आहे ना, त्याच्यामुळे घर असं मोठं मोठं वाटतंय, हो ना?
हा.
या ठिकाणी आमचं ताट आता रेडी होत आहे. चला जेवण करून घेतो मी. तर माझं ना एकदम मस्त जेवण झालेलं आहे. आता आरोही जेवण करते आणि आता मी आलोय खाली, बट मी दाताची क्लिप वरतीच ठेवून आलो. मला ती एक्सटेन्शनची क्लिप आहे ना नेहमी लावायचं लक्षात ठेवावं लागणार आहे आणि नाईटला डॉक्टरांनी कंपल्सरी ती क्लिप जी आहे ना ती दातांना लावूनच ठेवायची सांगितलेली आहे. आता मला कूलर पण भरायचं आहे. तुम्हाला माहिती आहे मिडल क्लास फॅमिलीमध्ये उन्हाळ्यामध्ये मेन कामं काय असतात, पाण्याची बॉटल भरणं, कूलर भरणं, हे प्रत्येकाच्या घरात एवढे कामं असतात. आणि आता मी आईस्क्रीम पण खाणार आहे आणि डायरेक्ट राहणार आहे झोपून. होप्स तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.